आठशे अंगणवाडीतील मदतनीसांची नोकरी आता धोक्यात आलेली आहे, त्यांची नियुक्ती रद्द होणार आहे. तर आठशे अंगणवाड्यातील एवढ्या अंगणवाडी मदतनीस ताई यांची नोकरी धोक्यात आलेली आहे, त्यांना घरी बसावं लागणार आहे. नेमकं काय आहे प्रकरण आणि आठशे अंगणवाड्यांमधील किती जे अंगणवाडी मदतनीस ताई आहेत यांच्यावर ही कारवाई होणार आहे, याबद्दलची संपूर्ण आपण माहिती जाणून घेऊया. सध्या अंगणवाडी मदतनीस ताई आणि सेविकाताई यांची पदभरती चालू असताना ही कारवाई आता करावी लागणार आहे, कारण की अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस यांची पदभरती ही नियमानुसार होणं आवश्यक आहे. परंतु आता आठशे अंगणवाड्यातील या मदतनीस ताईंचे जे नोकरी धोक्यात आलेली आहे यांच्या मध्ये नेमका काय प्रकार घडला आहे आणि नेमकी काय माहिती समोर येत आहे, काय बातमी आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती सविस्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई, गटप्रवर्तकताई यांच्याबद्दलचे संपूर्ण व्हिडिओज, बातमी किंवा मग शासन जी आर जे येत असतात आणि इतरही शासन योजनांची माहिती आपण या चॅनलवर देत असतो. तर बेल आयकनला प्रेस करा, ऑल ऑप्शनला सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे जे नवनवीन व्हिडिओ येतील ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर आपण जाणून घेऊया आता या व्हिडिओमध्ये सर्व काही माहिती अंगणवाड्यामधली, जे आठशे अंगणवाडीमधील मदतनीस ताई आहेत यांच्या किती अंगणवाडी ताईंवर ही कारवाई होणार आहे आणि काय आहे नेमकी माहिती, सर्व संपूर्ण माहिती जाणून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर मी तुम्हाला एक महत्त्वाची अपडेट सांगू इच्छितो की आता तुम्हाला बाल शिक्षण प्रमाणपत्र कोर्स करावा लागणार आहे. शासनद्वारे आता हे तुम्हाला सक्तीचं करण्यात आलेलं आहे आणि ते प्रमाणपत्र तुमच्यासाठी अति आवश्यक राहणार आहे आणि बंधनकारक राहणार आहे. तर बघा, हेच ते आर्टिकल आहे. इथं बघा तुम्ही, छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषद महिला व बाल कल्याण विभागांतर्गत मदतनीस भरती प्रकरण अधिकाऱ्यांचे आता चांगलेच अंगलट आले आहे. दुसरीकडे नियमबाह्य भरती करण्यात आलेल्या एकशे दोन मदतनीसांना देखील मिळालेल्या नोकरीवर पाणी सोडावे लागणार आहे. तुम्ही बघू शकता की आठशे अंगणवाड्यांमधील एकशे दोन मदतनीसांना आता घरी बसावे लागणार आहे. तर ही भरती प्रक्रिया राबवणाऱ्या प्रकल्प अधिकाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाई करण्यात येणार आहे. गेल्या वर्षी शासन निर्णयान्वये जिल्ह्यातील सुमारे आठशे मिनी अंगणवाड्यांचे रूपांतर मोठ्या अंगणवाड्यात झाले. मोठ्या अंगणवाड्यांमध्ये सेविका व मदतनीस तर मिनी अंगणवाड्यांमध्ये फक्त सेविका कार्यरत असतात. मिनी अंगणवाड्यांचे श्रेणीवर्धन झाल्यामुळे तिथे नियमानुसार जाहिरात देऊन मदतनीसांची पदे भरणे गरजेचे होते. मात्र जिल्हा परिषद महिला व बाल विकास अधिकाऱ्यांच्या सूचनेनुसार ही भरती प्रक्रिया अगोदरच्या प्रतीक्षा यादीतून राबवण्यात आली.
त्यास अंगणवाडी कर्मचारी संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुधीर सोनवणे यांनी आक्षेप घेत थेट आयुक्तांकडे तक्रार केली. एवढेच नव्हे तर यात मोठी आर्थिक उलाढाल झाल्याचा आरोपही त्यांनी केला होता. एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्त कैलास पगारे यांनी आठ जानेवारी दोन हजार पंचवीसच्या पत्रान्वये थेट मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांना मदतनीसांची पदे जाहिरातद्वारे भरण्याची सूचना केली. त्यानंतर आता जिल्हा परिषद महिला व बाल विकास विभागात हालचालींनी वेग घेतला. आता या विभागाने चुकीच्या पद्धतीने भरती प्रक्रिया राबवणाऱ्या जिल्ह्यातील एकात्मिक बाल विकास प्रकल्प अधिकाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाई करण्यासंबंधीची संचिका मुख्य कार्यकारी अधिकारी मीना यांच्याकडे सादर केली आहे. तर पहा, याला नेमके जबाबदार कोण? जिल्ह्यातील चौदा एकात्मिक बाल विकास प्रकल्पांतर्गत श्रेणीवर्धन झालेल्या सुमारे आठशे अंगणवाड्यांमध्ये प्रतीक्षा यादीतून एकशे दोन मदतनीसांची भरती केल्याचे रेकॉर्डवर उघड झाले आहे. ही भरती प्रक्रिया राबवण्यासाठी प्रकल्प अधिकाऱ्यांना कोणाच्या सूचना होत्या? जिल्हा परिषद महिला व बाल विकास विभागाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना या भरती प्रक्रियेची काहीच माहिती नव्हती का? ही भरती प्रक्रिया चुकीच्या पद्धतीने राबवली जात आहे का? याकडे सातत्याने संबंधित घटनेने मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांचे लक्ष वेधले, पण त्याकडे दुर्लक्ष का करण्यात आले, असे अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत. नियुक्तीचे आदेश रद्द करणार आयुक्तांचे पत्र प्राप्त झाले आहे. प्रतीक्षा यादीतून मदतनीसांची भरती करण्यात आली होती. भरती करण्यात आलेल्या मदतनीसांचे नियुक्ती आदेश रद्द करावे लागणार आहेत. शिवाय प्रकल्प अधिकाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाई करण्यासाठी सी ई ओ यांच्याकडे संचिका सादर केली आहे. सुवर्णा जाधव, मुख उपमुख्य कार्यकारी अधिकारी. तर पहा, अशा प्रकारे आठशे अंगणवाडीमधील एकशे दोन मदतनीसांची आता नोकरी धोक्यात आलेली आहे. त्यांची जी नियुक्ती करण्यात आली होती ही शासनाच्या नियमबाह्य पद्धतीने झालेली आहे आणि सुमारे एकशे दोन मदतनीसांना आता घरी बसावे लागणार आहे. तर प्रतीक्षा यादीतून ही भरती करण्यात आली होती. त्यामध्ये जाहिरात देऊन ही भरती करण्यासाठीचे आदेश आता या जानेवारी महिन्यात अधिकाऱ्यांनी दिले आहेत. चुकीच्या पद्धतीने ही भरती प्रक्रिया राबवण्यात आली होती आणि म्हणून आता एकशे दोन अंगणवाडी ज्या मदतनीस आहेत यांना आता नोकरीवर पाणी सोडावे लागणार आहे. तर खूप मोठी अपडेट आता सध्याची आलेली आहे आणि या भरती प्रक्रियेमध्ये आर्थिक उलाढाल झाल्याचं कळत आहे. म्हणजे की पैसे देऊनसुद्धा ह्या ही नोकरी पटकावली असं म्हणता येणार आहे. कारण की याविषयीसुद्धा त्यामध्ये विषय मांडलेला आहे. आर्थिक उडा उलाढाल झाल्याचे म्हटल्याचे म्हटले आहे. परंतु आता अशा प्रकारे गैरप्रकारे जर तुम्ही नोकरी मिळवत असाल तर मग तुम्हाला भविष्यात याचा फायदा होणार नाही, कारण की कधी ना कधी जर याचं बिंग फुटले तर मग तुमच्या नोकरीवर तुम्हाला पाणी सोडावे लागणार आहे. तर ही जी भरती प्रक्रिया आहे राबवण्यात आली होती ही अनुचित प्रकारात मोडत आहे आणि म्हणून आता एकशे दोन सेविकांना घरी बसावे लागणार आहे. तर खूप मोठी अपडेट सध्याची. एक गोष्ट आणखी सांगू इच्छितो की आता ज्या नवीन पदभरतीचे आदेश दिलेले आहे अधिकाऱ्यांनी, तर त्यामध्ये आता जाहिरात देऊन आता ही पदभरती होणार आहे. एकशे दोन पदांची जी रिक्त पदं आता खाली होणार आहेत, कारण की त्यांना नोकरीहून काढण्यात येणार आहे आणि त्यांच्या जागी आता पदभरती जी होणार आहे ती जाहिरात देऊन होणार आहे. आणि तर तिथल्या ज्या लोकल रा रहिवासी ताई आहेत त्यांनी आता पूर्ण लक्ष ठेवून आता जाहिरातीवर लक्ष देऊन तुम्हाला तुम्हाला तयारीला लागायचं आहे आणि लवकरच ही पदभरतीसुद्धा होणार आहे. ही मोठी बातमीसुद्धा तुमच्यासाठी आहे. जर तुम्ही त्या एरियातील रहिवासी असाल तर मग तुम्हाला आता या पदभरतीबाबत नक्कीच जे जाहिरात आहे ते येणार आहे आणि तुम्हाला त्यामध्ये समाविष्ट केल्या जाणार आहे. तुम्हालासुद्धा आता ही नोकरी मिळू शकते, कारण की एकशे दोन पदं आता रिक्त होणार आहेत. एकशे दोन मदतनीसांना आता कामाहून कमी करण्यात येणार आहे. अनुचित त्यांनी जी पदभरती केली होती त्याप्रमाणे आता त्यांना ज्या नियुक्ती आहे ती नियुक्ती रद्द होणार आहे आणि तुम्हा नवीन जे नियुक्ती आहे यावर करण्यात येणार आहे आणि जाहिरात लवकरच प्रकाशित होणार आहे आणि तुम्ही त्यावर ध्यान ठेवून तयारीला लागा. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. भेटूया पुन्हा नवीन अशाच एका अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.